गोवंश चोरणारी सराईत टोळी अखेर अमरावती स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. अमरावती ग्रामीण घटकामध्ये दिवसेंदिवस पाळीव गोवंश जनावरे चोरीच्या घटना घडण्याचे प्रमाण वाढले होते. अशातच एकोणतीस जुलै रोजी पोलीस स्टेशन दत्तापूर हद्दीमधून रात्रीच्या सुमारास गोवंश चोरी गेल्याची घटना घडली असता सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता विशाल आनंद, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण, पंकज कुमावत, अपर पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांनी सदर गोवंश चोरीच्या गुन्ह्यातील अज्ञात आरोपी निष्पन्न करून त्यांना अटक करून गोवंश चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसविण्याबाबत अमरावती स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण यांना आवश्यक मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार व त्यांच्या पथकाने सदर गुन्ह्याचा तपासात समांतर तपास आरंभ सदर गुन्ह्यांचा समांतर तपास करीत असताना पथकास माहिती मिळाली की यवतमाळ येथील राहणारा आशिक शहा हसन शहा याने त्याचे काही साथीदारासह मिळून धामणगाव रेल्वे येथून गोवंश चोरून यवतमाळ येथे विकले आहेत. वरून सदर पथकाने त्वरित यवतमाळ येथे जाऊन मोठ्या शिताफीने आशिक शहा हसन शहा यास ताब्यात घेऊन या गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास आणखी विश्वासात घेऊन कौशल्यपूर्वक विचारपूस केली असता त्याने त्याचे साथीदार शेख असरार, शेख अकबर, समीर खान, इस्माईल खान, जावेद अहमद, अब्दुल कुरेशी यांच्या मदतीने सदर गुन्हा केल्याचे सांगितले. वरून सदर पथकाने नमूद आरोपितांचा यवतमाळ येथे शोध घेऊन त्यांना शिताफीने जेरबंद केले. सदर आरोपींना आणखी गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी पोलीस स्टेशन दत्तापूर येथे अपराध क्रमांक चौऱ्याहत्तर बाय चोवीस, दोनशे आठ बाय चोवीस, तीनशे एकतीस बाय चोवीस, कलम तीनशे एकोणऐंशी भांदवी तसेच पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे येथे अपराध क्रमांक पाचशे त्रेपन्न बाय तेवीस, एकशे तीन बाय चोवीस, कलम तीनशे एकोणऐंशी भांदवी पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वर येथे अपराध क्रमांक ब्याऐंशी बाय चोवीस, कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गोवंश चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेले झायलो गाडी ही पोलीस स्टेशन यवतमाळ शहर येथे गोवंश चोरीच्या गुन्ह्यात जप्त आहे. आरोपीकडून आणखी गुन्ह्याची उकल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढील तपास पोलीस स्टेशन दत्तापूर हे करीत आहे, अशी माहिती आज एक ऑगस्ट गुरुवार रोजी दुपारी साडेचार वाजता अमरावती स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने देण्यात आली आहे.